नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सव्वीस जुलैला माझ्या मुलीचा म्हणजे अद्विकाचा बड्डे होता. तर आज आहे अठ्ठावीस तारीख, तर पोस्ट करायला थोडासा लेट झालेला आहे. तर आम्ही सकाळ सकाळी त्या दिवशी हिच्या स्कूलमध्ये गेलो होतो बड्डेच्या निमित्तानं मुलांना कॅडबरीज द्यायला. तर हे आहे अद्विकाचं स्कूल. तर मुलं अजून यायची बाकी होती, तर हिला स्कूलमध्ये सोडली. त्यानंतर आता बड्डेची तयारी तर करायला पाहिजे, जेवण वगैरे. तरी जेवणाची जबाबदारी थोडीफार माझ्याकडे आली होती आणि थोडी मी मी ऑर्डर दिली होती, कारण एकदम सगळं करणं जमणार नव्हतं किंवा भांडी नाही आहेत अवेलेबल, त्यामुळं मी भाजी आणि आमटी एवढीच केली होती. तर व्हेज मिक्स व्हेज भाजी केली होती आणि त्यानंतर डाळ तडका केला होता. तर हे व्हिडिओ थोडाफार हललेला दिसेल, कारण मी हे एकटीच बनवते व्हिडिओ देखील आणि स्वयंपाक देखील, त्यामुळे थोडाफार कॅमेरा हलला जातो आहे. तर मस्त अशी भाजी मी बनवून घेतली. त्यानंतर लगेच दाल तडका देखील बनवला आणि त्यानंतर मेन असते म्हणजे बड्डेचं डेकोरेशन. मग डेकोरेशनच्या तयारीला मी घेतलं. तर अद्विकाचा हा तिसरा बड्डे आहे. आता ती जवळजवळ तीन वर्षाचीच होती. मुली अशा बघता बघता मोठ्या होतात, कधी काहीच कळत नाही. तर घरून तर कोणीच आलं नव्हतं, सासरकडून पण आणि माहेरकडून. माहेरकडून फक्त माझा भाऊ म्हणजे अद्विकाचा मामा तेवढाच येणार होता. आणि पाऊस इतका आहे की कुठूनच जाण्यासाठी वाट नाही आहे, त्यामुळं आम्ही घरच्या घरीच थोड्याफार लोकांना सांगून बड्डे केला. त्यानंतर अद्विकाच्या पप्पांनी बलून्स वगैरे फुलवून दिले. त्यानंतर मी हे डेकोरेशन केलेलं आहे. तर डेकोरेशन कसं वाटलं ते देखील कमेंटमध्ये सांगा. तर अद्विका रमले आपले मामासोबत. तर आता मुलांचा दंगा तुम्ही बघूच शकता. तर अशा रीतीने आम्ही छोटासा असा बर्थडे सेलिब्रेट केला. तर व्हिडिओ जर आवडत असतील तर लक नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जातील.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन। I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday.